कोल्हापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रात साखर हंगामाचा शुभारंभ होण्याची चाहूल लागताच साखर कारखान्यांमध्ये लगबग सुरू झाले आहे. ऊसतोड मजुरांच्या टोळ्या दाखल होत असून कारखान्यांनी तयारीला वेग दिला आहे. साखर गळीत हंगाम जवळ आल्यानं जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या मध्ये हालचालींना वेग आला आहे. यंदा हवामानाच्या प्रतिकूलतेमुळे हंगाम काहीसा उशिरानं सुरू होत आहे. मात्र कारखान्यांनी तयारीला सुरुवात केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण विभागासह कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यातून हजारो ऊसतोड मजूर साखरपट्ट्यात दाखल होत आहेत. त्यांच्या निवास, भोजन, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी कारखान्यांनी नियोजनबद्ध व्यवस्था केली आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी, माजलगाव, शिरूर, धारूर, गेवराई, पाटोदा, आष्टी आणि परळी भागातील मजूर मोठ्या संख्येनं ऊस तोडणीसाठी येतात. खरीप हंगाम संपल्यानंतर हे मजूर लेकराबाळासह 6 महिन्यांसाठी स्थलांतर करतात. कारखान्यांनी यंत्रसामग्रीची तपासणी आणि दुरुस्तीचे काम अंतिम टप्प्यात आणले असून काही कारखान्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे. ऊस वाहतुकीसाठी काही ठिकाणी GPS tracking प्रणाली देखील कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळं ऊस तोडणी, वाहतूक आणि गाळप प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल असा विश्वास कारखान्यांनी व्यक्त केला आहे. ऊस दराबाबत अद्याप चर्चा सुरू असली तरी पहिल्या टप्प्यातील दर गेल्या वर्षीप्रमाणेच ठेवण्याची तयारी कारखान्यांनी दर्शवली आहे. साखर कारखान्यांना ऊसाचा पुरवठा वेळेत झाल्यास शेतकऱ्यांना पुढील पिकांचं नियोजन आणि आर्थिक व्यवस्थापन करता येतं. त्यामुळे कारखाने वेळेत सुरू व्हावेत अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्या साखर उद्योगाशी संबंधित सर्वच घटक युद्ध पातळीवरती तयारीला लागले आहेत. आगामी गळीत हंगाम अधिक कार्यक्षम आणि यशस्वी करण्यासाठी कारखान्यांचे प्रयत्न सुरू आहेत. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.